आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. सांगली व सांगलीवाडीमधील नागरिकांनी पुलाचा वाढदिवस उत्साहात साजरा केला. काल सांगलीच्या आयर्विन पुलाला पंच्याण्णव वर्ष पूर्ण झाली. पूल अजूनही मजबूत आहे आणि त्याची बांधणीसुद्धा अप्रतिम आहे. राजा चिंतामणराव पटवर्धन यांच्या कारकिर्दीत हा बांधला. या पुलाचे architect Shri V G Bhave, Shri V R Ranade ठेकेदार आणि मुख्य सल्लागार इंजिनियर श्री व्ही एन. इतक्या वर्षांनीही पूल मजबूत आहे. यावेळी विजयदादा कडणे, मुकुंद पटवर्धन, प्रकाश पाटील, गुरुदत्त खिलारे, मिलिंद महाबळ, सतीश दुधाळ, दिनकर पवार इत्यादी उपस्थित होते.